राज्य सरकारची संरक्षण दलांसोबत बैठक संपली. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. राज्य सरकार अधिक समन्वयानं काम करणार असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेत वर्षा निवासस्थानी ही बैठक झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे संरक्षण दलासोबत ही बैठक सध्या संपन्न झाली आहे. वर्षा निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राज्य सरकारची संरक्षण दलासोबतची बैठक संपली आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, आपण बघू शकतो भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची संरक्षण दलांसोबत बैठक जी आहे ती वर्षा निवासस्थानी पार पडलेली आहे. ही बैठक, सदर बैठक जी आहे ही 1.25 तासापेक्षा जास्त वेळ सुरू होती आणि या बैठकीसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे Eknath Shinde आणि Ajit Pawar उपस्थित होते. आणि त्याचसोबत या बैठकीला लष्करतर्फे lieutenant general Pawan Chadha, colonel Sandeep Seal आणि इत्यादी मान्यवर जे आहेत ते देखील उपस्थित होते. ही अत्यंत महत्वपूर्ण बैठक होती, कारण की मुंबई आणि महाराष्ट्र हे देखील अलर्टवर होतं. त्यामध्येच मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला इतरत्र हालचाली ज्या आहेत त्या देखील दिसून आल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर जी आहे या बैठकीला अत्यंत महत्व जे आहे ते मानलं जातं. हे महायुतीचं सरकार आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे आणि त्याचमुळे मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्रातील नागरिकांसाठी महत्वाची बैठक जी आहे ती बोलवण्यात आली होती. आणि याच बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जे आहे संरक्षण दलाला सॅल्यूट देखील केलेला आहे. त्यांच्या संपूर्ण कामाबाबत जो आहे तो आढावा देखील त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांचं मनोबल वाढवण्याचं देखील काम जे आहे हे फडणवीस आणि फडणवीस सरकारतर्फे जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
निश्चित
ही बैठक जी आहे याला अत्यंत महत्वपूर्ण महत्व जे आहे ते देण्यात आलं होतं आणि या बैठकीचे तपशील जे आहे ते केंद्राकडे देखील पाठवण्यात आलेले आहेत.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता या बैठकीच्या पार्श्वभूमीवर आता हे जे तपशील आहेत ते केंद्राकडे पाठवण्यात आले.
अंकिता.
धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहिती.